आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन फोर्टीन मित्रमैत्रिणींनो ह्या कार्यक्रमाच एक खास वैशिष्ट्य आहे ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये बघा हा तयारीत राहा कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा म्हणूनच सांगतो कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बर का नमस्कार मी तुमची सुनीता मावशी कधी कधी मी आमच्या गावातल्या शाळेत जाते तिथे माझे शेजारी संतोष आणि रंजना इयत्ता पाचवीत आहेत ऐका ह शाळेत काय होतय ते सुनीता मावशी प्लीज आमच्या वर्गात या ना आधी थांब ग माझं काही काम आहे मुख्याध्यापकांबरोबर ग्राम शिक्षण समितीचं मग मी येतेच तुमच्या वर्गात ए चला आमच्या सुनीता मावशी येत आहेत मुलांना आज आपल्याकडे सुनीता मावशी येत आहेत तुम्ही किती इंग्रजी शिकलात ते बघायला मी त्यांना बोलवलं आहे नीट बसा सर्वजण चला येतीलच एवढ्यात त्या आज काय बोलणार सुनीता मावशी बघूया ना बघा आल्या चला स्टँड अप ए स्टँड अप कळत नाही सर्वांनी उभं राहा नमस्ते मुलांना नमस्ते सुनीता मावशी वा आज सगळेजण दिसत आहेत सगळे नेहमी येतात का शाळेत हो आता सगळे नियमित येतात बरं का आणि इंग्रजीचा अभ्यास कसा चाललाय व्हेरी गुड आज काय बोलूया बर आज असं करूया तुमच्या दप्तरात काय काय आहे त्याच्याबद्दल आपण इंग्रजीत बोलू दप्तराला काय म्हणायचं इंग्रजीत स्कूल बॅग राईट स्कूल बॅग आता तुमच्या स्कूल बॅग मध्ये काय काय आहे Do you have a pencil in your school bag? Yes, I do. Yes, I do. I have three pencils. I have one pencil. Haru haru ek ekani do you have a pencil? Tusang. Yes, I do. Ata Do you have a pencil? Yes, I have three pencils. Tusang Burra. Do you have a pencil in your school bag? I have six pencils. Six? So many. But do you have a pen in your school bag? No, I don't. Tusang, do you have a pen? Yes, I have a pen. Do you have a book? Book? Book manje pustak. Ho pustak. Do you have a book in your school bag? Tusang? Yes, I do. Ata Atatusang, do you have a book in your school bag? I have five books. I have six books. डू यू हॅव अ नोटबुक इन युअर स्कूल बॅग नो आय डोंट काय वयाच नाहीत वया होय नोटबुक म्हणजे वही हो डू यू हॅव अ नोटबुक येस आय डोट हाऊ मेनी नोटबुक्स डू यू हॅव आय हॅव सेवन नोटबुक्स तू सांग बाळ डू यू हॅव अ नोटबुक आय हॅव फाईव्ह नोटबुक्स गुड आणखीन काय काय तुमच्या दप्तरात खोड रबर फुटपट्टी टोक यंत्र त्यांची इंग्रजी नावं शिकणार का oh, yes. yes. खोडरबरला म्हणतात रबर फुटपट्टीला म्हणतात फुट रूलर रूलर टोक यंत्राला म्हणतात शार्पनर शार्पनर आता तू सांग बर तुझ्याकडे खोडरबर आहे डू यू हॅव अ रबर येस आय डू आणि तू सांग टोक यंत्र आहे का डू यू हॅव अ शार्पनर येस आय डू बर तू सांग फुटपट्टी आहे का तुझ्या दप्तरात डू यू हॅव अ रूलर इन युअर स्कूल बॅग येस आय डू आता बघा मी विचारीन तुझ्या दप्तरात काय आहे सर्व काही सांगेल का कोणी इंग्रजीत मी सांगीन, मी सांगीन! ओके रंजना व्हॉट डू यू हॅव इन युअर स्कूल बॅग I have a pen, two pencils, five books, four notebooks, a ruler, a sharpener, and two rubbers. Good, Ranjana, excellent. Panzara Haru, Punayagdakhoop Haru Sangshil. Sir, what do you have in your school bag? I have a pen, two pencils, five books, four notebooks, a ruler, a sharpener. गुड आणि कोणी सांगेल मी मी वॉट डू यू हॅव इन युअर स्कूल बॅग आय हॅव अ खार माझ्या दप्तरात खार आहे ए बघ बाहेर आली खार बघ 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 पळाली ती बघ खिडकीत जाऊन बसली अखेर पळाली पळाली पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल स्कूल बॅग म्हणजे स्कूल बॅग्स मंजे दप्तर नोटबुक म्हणजे वही नोटबुक्स म्हणजे वया रूलर म्हणजे फुटपट्टी शार्पनर म्हणजे टोकयंत्र रबर किंवा इरेजर म्हणजे खोड रबर I have one book. I have four books. Do you have a sharpener in your school bag? No, I don't. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं ह लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आज तुम्हीही तुमच्या दप्तरात म्हणजे स्कूल बॅग मध्ये काय काय आहे त्याबद्दल बोलायचे आधी आपण काही शब्दांचा सराव करूया पेन पेन्सिल हे इंग्रजी शब्द आपण मराठीतही वापरतो मात्र इंग्रजीत त्यांचा उच्चार कसा करतो त्याकडे लक्ष द्या पेन पेन्सिल शाळेत वापरण्याच्या आणखी काही वस्तूंची इंग्रजी नावं तुम्ही शिकलात मी एक एक शब्द म्हणीन मागे तुम्हीही म्हणा सर्वजण एकत्र एक म्हणा मात्र ओरडू नका हं डोंट शाउट पहिला शब्द ऐका पेन तुम्ही असाच उच्चार करा माझ्यानंतर तुम्ही सगळे म्हणा पेन माझ्यासारखाच उच्चार करा माझ्यानंतर तुम्ही सगळे म्हणा पेन्सिल पुस्तकाला म्हणायचं बुक माझ्यानंतर तुम्ही सगळे म्हणा बुक वहीला म्हणायचं नोटबुक माझ्यानंतर तुम्ही सगळे म्हणा नोटबुक फुटपट्टीला म्हणायचं रूलर मागून म्हणा रूलर टोक यंत्र शार्पनर माझ्यानंतर सर्व एकत्र म्हणा शार्पनर खोडराला म्हणतात रबर किंवा इरेझर माझ्यानंतर तुम्ही म्हणा रबर गुड आता मी एक एकेका मुलीला किंवा मुलाला प्रश्न विचारेन डू यू हॅव अ बुक किंवा डू यू हॅव अ रूलर मग तुमच्या दप्तरात जर ती वस्तू असेल तर ती वस्तू सगळ्या वर्गाला दाखवायची आणि म्हणायचं येस yes, आय डू जर ती वस्तू दप्तरात नसेल तर म्हणायचं नो no, आय डोंट तुमच्या दप्तरातल्या काही वस्तू बाहेर काढून ठेवा ह प्रत्येक वेळेला घंटा वाजली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील टीचर एका मुलाला किंवा मुलीला तयार केलं ना ह प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे डू यू हॅव अ नोटबुक तुझ्याजवळ वही असली तर येस आय डू नसली तर नो आय डोंट असं म्हणालीस का गुड आता दुसरं कोणतरी प्रश्न ऐक आणि इंग्रजीत उत्तर दे डू यू हॅव अ शार्पनर टोक यंत्र आहे किंवा नाही ते सांगितलंच ना आता दुसऱ्या प्रकारचा सराव करूया प्रत्येकाने आपल्याकडे किती वह्या आहेत ते सांगायचे एक वही असली तर म्हणायचं आय हॅव वन नोटबुक दोन वह्या असल्या तर सांगायचं आय हॅव टू नोटबुक्स नीट ऐका एक वही वन नोटबुक दोन वह्या टू नोटबुक्स पाच वया फाईव्ह नोटबुक्स एकदा बघा बरं तुमच्या दप्तरात किती वया आहेत ते मोजल्यात का किती वया आहेत ते प्रत्येक वेळा घंटा वाजली की टीचर सांगतील त्या मुलांनी उभं राहायचं आणि आपल्याकडे किती वया आहेत ते इंग्रजीत सांगायचं आय हॅव्ह थ्री नोटबुक्स किंवा आय हॅव फोर नोटबुक्स असं म्हणायचं एक मुल तयार सांग तू तु इंग्रजीत तुझ्या दप्तरात किती वय आहेत आणि जर कोणाजवळ वह्या नसल्या तर कसं म्हणाल सांगा बघू सगळे आय हॅव नो नोटबुक्स असं म्हणायचं आता टीचर आज शिकलेल्या शब्दांचा असा सराव इतर मुलांनाही करायला देतील प्रत्येक शब्दाचं एक वचन अनेक वचन दोन्ही वापरा वन पेन्सिल टू पेन्सिल्स वन नोटबुक थ्री नोटबुक्स आता हे शब्द वापरून आज केली तशी वाक्य तयार करा पुढची पंधरा मिनिटं हा सराव करा आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका हं या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक